राम राम मंडळी, चला तर बघू आज झटपट कोणती रेसिपी आपण बनवणार आहोत. तर मिस्टरांनी हे असे वांगे आणलेत. वांग्याच्या भरपूर रेसिपी झाल्यात, वांग्यांच्या भाज्यांच्या रेसिपी मी चॅनलवर खूप अशा लोड केलेल्या आहेत, नक्कीच बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. तर म्हटलं आज वांग्यापासून काहीतरी वेगळं बनवावं. तर वांग्याच्या मस्तपैकी आपण काप बनवणार आहोत आणि त्याच्या मस्त अशा वांग्याच्या भज्याची रेसिपी तुम्हाला मी आज शेअर करणार आहे. चला तर बघू, पटापट मी साहित्य याच्यामध्ये ॲड करून घेते. चलो गाईज सुरू करू. हे बघा, आता मी काय केलं सुरुवातीला नाही का, जो बेसन आहे ना, तर ते बेसन असं काढून घेतलं याच्यामध्ये आणि ओवा जो आहे तो हातावर मस्तपैकी असा चोळून याच्यामध्ये टाकलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे, तुमच्या घरात जेवढे जास्त कमी माणसं असेल त्याप्रमाणे तुम्ही बेसनाची क्वांटिटी किंवा इतर साहित्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये आपण बघू काय काय ॲड करायचं आहे. लाल तिखट टाकलं, तिखट पण आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. एकदम हळद थोडीशी थोडीशी हळद टाकायची. भरपूर जण हळद टाकत नाहीत भज्यांमध्ये, पण थोडासा ह्याच्यात रंग ह्याला छान येतो, त्यामुळे मी हळद टाकलेली आहे. आणि काय करायचं याच्यामध्ये, एकदम थोडा, हे बघा, जो सोडा आहे ना, सोडा, खाण्याचा सोडा आहे हा, तर एकदम थोडा तो टाकायचा. जास्त सोडा या ठिकाणी टाकायचा नाही, नाहीतर तुमचे भजे सगळं तेलच एकटेच पिऊन टाकतील. त्याच्यामुळं अजिबात जे सोड्याचं प्रमाण आहे कमी ठेवायचं, नाही टाकला तरी चालतो, पण टाकायचा थोडासा सोडा. हे बघा, आणि मीठ ॲड करायचं. मीठ पण हे थोडंसं चवीनुसार टाकायचं, जास्त मीठ नाही याच्यामध्ये ॲड करायचं. तर हे बघा, आता हे सगळं असं मी मिक्स करून घेतलं. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी. तर त्यात पाणी टाकायचं, जास्त पातळ बॅटर करायचं नाही, मस्त असं घट्टच ठेवायचं. हे बघा, या ठिकाणी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता हे तेल गरम चांगलं मस्त झालेलं आहे. तर मी काय करते, हे मग मिक्स करून घेते आणि पुढचा व्हिडिओ बघू. हे बघा, अशा प्रकारे मी हे घट्टसर असं बॅटर मस्तपैकी थिकनेस बघायची, जास्त पातळ करायचं नाही, असं एकदम घट्ट ठेवायचं. आणि हे तयार करून घेतलं आणि मस्तपैकी किचन पण पटकन पटकन आवरून घेतले. स्वयंपाक करताना याकडे लक्ष ठेवायचं, किचनवर अजिबात पसारा नसायला हवा. चलो चलो, तेल गरम झालेलं आहे, बघू पुढची रेसिपी. हे बघा, हे वांग्याचं असं मी चकत्या करून घेतलेले आहेत आणि ह्याला पाण्यामध्ये भिजायला ठेवलं होतं, म्हणजे थोड्या वेळ ठेवलं की त्याचं छान असं ते भिजून मस्तपैकी स्वच्छ होतात. तर आता हे ओले असले आपल्या भजे करायचे असल्यामुळं एका असे टॉवेलवर घ्यायचं आणि त्याला असं चांगलं पुसून काढायचं, म्हणजे भजे छान होतात आणि ते असे जास्त तेलामध्ये तेल ॲब्झॉर्ब करत नाहीत. चलो, तळणाचा कोणता पण पदार्थ तळताना कधी पण गॅस मोठा ठेवायचा, तेल चांगलं गरम असायला हवं. ही आजची किचन टिप. हे बघा, मी असं छान याला कोट करून घेतलंय, तेल मस्त असं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये हे बघा असं सोडून घ्यायचं एक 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 एक. आता ही भजी तळतीये तोपर्यंत आता काय करायचं, दुसरी पण टाकायची. हे बघा अशी.
भज्यांचे एवढे प्रकार आहेत ना, तर बटाट्याची, वांग्याची, टोमॅटोची पण भजी करतात, इव्हन अंड्याची पण भजी करतात. तर म्हटलं तुम्हाला आज vangyachi bhajji शेअर करावी. हे बघा, आता मी टाकलं आहे मस्तपैकी, हाताला हलवून घ्यायचं. एक हातात कॅमेरा पकडत असल्यामुळे मला ते येत नाही आहे करायला. मी तुम्हाला ते थोडंसं हलवून व्यवस्थित परत जॉईन होते. हे बघा, अशी मस्तपैकी तळालेली भजी मी काढून घेतली. आता पुढचा जो राहिलेला आहे ते टाकून घ्यायचं. आमच्यामध्ये घाणा म्हणतात त्याला. आता पुढचा घाणा टाकायचा. चलो, हे बघा, हे दुसरी बॅच मी तळायला टाकलेली आहे. ह्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं. मस्तपैकी असे भजे कुरकुरीत होऊन द्यायचे, चांगले शिजवायचे, कच्चे भजे ठेवायचे नाहीत, पिठाळ लागतात. मग झाले पूर्ण की तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवते. हे बघा, हे असे छान मस्त मी भजे तळून घेतले. थोडे गरम येतात, म्हणजे हात नाही लावत, तुम्हाला दाखवते नंतर थोडे गार झाल्यानंतर. आणखीन तुम्हाला एक सांगायचं आहे की काय करायचं, आता बघा एवढं बॅटर आपलं राहिलं आहे, तर हे बॅटर तेलात सोडून घ्यायचं आणि जे क्रिस्पी मस्तपैकी आपण वडापावसोबत खातो ना, तर ते क्रिस्पी क्रिस्पी या ठिकाणी तयार होतं. हे बघा, मी असं टाकून घेतलं आणि आता ह्याला चांगलं शिजवून द्यायचं. मग आपल्याला हे जे भजी आहेत त्यासोबत वडे जेव्हा बनवतो वडापाव त्यासोबत, वडापावची पण रेसिपी लवकरच आणणार आहे मी. तर आपण भजी आता सर्व करून घेऊ. याच्यावर काय करू, थोडंसं एकदम आमचं घरगुती तिखट आहे, मस्त लागतं याच्यावर शिंपडलं की असं, तर ते तिखट टाकून घेऊ आणि थोडंसं मीठ टाकून घेऊ याच्यामध्ये. हे बघा, मस्त झालेत एकदम. असे वांग्याचे मस्तपैकी जे भजे आहेत ते तयार झालेले आहेत. मंडळी, असं छान छान रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत, ते आपण बघा. आता या व्हिडिओला पटकन लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. खूप छान छान रेसिपीज आहेत, इथनं पुढं पण खूप छान छान रेसिपी येणार. तुम्हाला मी हे थोडं टेस्ट करून बघूयात ना, कसं झालं आहे काय झालं आहे. वाव, एक नंबर. मी फर्स्ट टाईम vangyachi bhajji खाते आहे, एक नंबर भजी झालेले आहेत. चलो guys, bye bye, take care.